Akola जिल्हा आरोग्य विभागाअंतर्गत जिल्हा स्तरावर राज्यातील एकोणवीस जिल्ह्यातील आरोग्य संस्थांना दोन हजार बावीस तेवीस या वर्षासाठी कायाकल्प पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. यात akola जिल्हा महिला रुग्णालयाला द्वितीय पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. कायाकल्प पुरस्कारात राज्यात akola जिल्हा स्त्री रुग्णालयाचा दुसरा क्रमांक आलाय. यापूर्वी जिल्हा स्त्री रुग्णालयाला तीन लाख रुपयांचे प्रोत्साहनपर पुरस्कार प्रदान करण्यात आले होते. रुग्णालयानं आरोग्यविषयक सुविधेबरोबरच प्रभावी अंमलबजावणी करून आरोग्य विभागाच्या कायाकल्प पुरस्काराच्या मूल्यांकनात बाजी मारून पुरस्कार पटकावला आहे. सार्वजनिक आरोग्य संस्थांमध्ये स्वच्छ आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण करून नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा पुरवणाऱ्या आरोग्य संस्थांना शासनातर्फे कायाकल्प पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. जिल्हा महिला रुग्णालय विविध नाविन्यपूर्ण उपक्रम रुग्णालयात राबवून akola जिल्हा स्त्री रुग्णालय दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तत्कालीन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वंदना वसो पटोकार यांच्यासह सर्वांच्या सहकार्यानं हे शक्य झालं आहे. कार्यात आणखी सुधारणा करून पुढल्या वर्षी प्रथम क्रमांक पटकावण्याचा आमचा मानस असल्याचं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयंत पाटील म्हणाले.